नमस्कार मित्रांनो, काल प्रजासत्ताक दिन झाला. संविधान ज्या दिवशी अंमलात आणलं गेलं तो दिवस म्हणजे 26 जानेवारी. आणि याच संविधानामध्ये कलम 44 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलं ते होतं समान नागरी कायद्यासाठी. खरं तर त्यावेळी देशातील आर्थिक, सामाजिक आणि राजकीय परिस्थिती ही तेवढी चांगली नव्हती. त्यामुळे बाबासाहेबांना आपल्या स्वप्नातला देश जसा जसा हवा होता तसा तसा देश निर्माण करण्यासाठी काही अडचणी होत्या आणि त्यामुळे ज्या गोष्टी बाबासाहेबांना प्रेरित होत्या आणि करणं शक्य नाही त्या सगळ्या गोष्टी या त्यांनी मार्गदर्शक तत्वे, मार्गदर्शक धोरणं या कलमाखाली लिहिलेले होते. आणि त्यातीलच एक कलम म्हणजे कलम 44. देशामध्ये समान नागरी कायदा असावा. जर देश एक आहे तर येथील सगळ्या नागरिकांना हक्क आणि मूलभूत कर्तव्य, मूलभूत हक्क या सगळ्या गोष्टी समान असल्या पाहिजे. कुठल्याही नागरिकाला वेगळं लेखता येणार नाही. खरं तर समानता आणि बंधुता हाच आपल्या संविधानाचा पाया आहे आणि ती समानता आणण्यासाठी देशातील सगळ्या धर्मीयांना सारखाच कायदा लागू करावा लागेल असं बाबासाहेबांचा आग्रह होता. परंतु स्वातंत्र्य भेटल्यावरती हे सगळं करणं शक्य नव्हतं आणि म्हणून कलम 44 लिहिलं गेलं ते म्हणजे समान नागरी कायद्याचं. परंतु देशामध्ये पुढील कित्येक वर्ष धर्माच्या लांगुल चालनाच्या नावाखाली समान नागरी कायद्याला फाटा फोडण्यात आला. परंतु आता समान नागरी कायद्याची अंमलबजावणी उद्यापासून सुरू होते. ती नेमकी कुठे होते, कशी होते जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर भाजपच्या स्थापनेच्या वेळेला काही मुद्दे ते सोबत घेऊन निघालेले होते. त्यातील एक मुद्दा होता तो म्हणजे कलम 370चा, दुसरा मुद्दा होता तो राम मंदिराचा आणि तिसरा मुद्दा होता तो समान नागरी कायद्याचा. खरं तर भाजपने राम मंदिर देखील उभं केलेलं आहे, कलम 370 सुद्धा रद्द झालेला आहे. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट भाजपच्या स्वप्नातील ही आहे समान नागरी कायदा लागू करण्याची. खरं तर समान नागरी कायदा हे भाजपचं भूत आहे असं बऱ्याच लोकांना वाटत असतं, परंतु हा सगळ्यांचा गोड गैरसमज आहे. समान नागरी कायद्यामुळे आरक्षणाला धोका निर्माण होईल असंही कित्येक लोकांना वाटतं, परंतु हा सुद्धा गोड गैरसमज आहे. कारण समान नागरी कायदा कुठल्या भाजपच्या नेत्याने नव्हे तर खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीतून बाहेर पडलेला हा कलम आहे. खरं तर हा कायदा तेव्हाच होणं गरजेचं होतं, परंतु देशाची राजकीय, आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती त्यावेळेला चांगली नव्हती. आपल्याला स्वातंत्र्य मिळवणं अत्यंत महत्त्वाचं होतं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा देश अबाधित ठेवून या देशाला पुढे नेणं सुद्धा गरजेचं होतं.
आणि म्हणून बाबासाहेबांनी जे जे स्वप्न आपल्या या देशासाठी बघितले ते ते स्वप्न त्या त्या वेळेमध्ये पूर्ण करणं शक्य नव्हतं तेव्हाच्या राजकीय लोकांकडून. म्हणून त्यावेळेला या सगळ्या गोष्टींना विरोध होत गेला आणि मग बाबासाहेबांनी ही सगळ्या गोष्टी मार्गदर्शक धोरणांच्या कलमाखाली टाकली आणि त्यातीलच हे कलम 44 समान नागरी कायदा, यामध्ये सगळ्या धर्मियांसाठी सगळे कायदे हे सारखे असतील. आज विवाहाच्या बाबतीमध्ये हिंदू कोड बिल आहे, मुस्लिमांना शरीयत लॉ आहे, असं वेगवेगळे कायदे जर एकाच देशातील नागरिकांना जर असतील तर हे नागरिक एक कसे, हा प्रश्न वारंवार उपस्थित होतो. त्यामुळेच बाबासाहेबांनी देशातील सगळ्या धर्मियांना सगळे कायदे हे समान असले पाहिजे ही विचारांची मांडणी केलेली होती. परंतु त्यावेळच्या लोकांनी हे करू दिलं नाही म्हणून ते मार्गदर्शक धोरणांमध्ये आलं आणि भाजपने नेमका हाच मुद्दा उचलला आणि देशामध्ये सगळीकडे समान नागरिक कायदा लागू झाला पाहिजे असं सुरू केलं. आता हळूहळू त्याबद्दल सुरुवातीच्या काळामध्ये तर प्रखर विरोध होता. आता हा विरोध अवेअरनेसमुळे, जनजागृतीमुळे कुठेतरी मावळताना दिसतोय, परंतु तरीसुद्धा काही समाजांमध्ये अफवा पसरवल्या जातात. समान नागरिक कायदा आला तर आरक्षण बंद होणार. तर आरक्षण आणि समान नागरिक कायदा या दोन गोष्टी अत्यंत वेगवेगळ्या आहेत. आरक्षण हे जातनिहाय बनवल्या गेलेलं आहे, तर समान नागरिक कायदा समस्त धर्मियांना एकच कायदा असं त्याचं स्वरूप असणार आहे. अर्थात समान नागरिक कायदा लागू करताना आपले जे आदिवासी बंधू आहेत त्यांचे वेगवेगळे कल्चर आहे आणि त्या त्या ठिकाणी जसं आसाममध्ये असेल, मेघालयमध्ये असेल, मणिपूरमध्ये असेल, तर अशा ठिकाणी मात्र हा कायदा लागलीच लागू होणार नाही. परंतु तरीसुद्धा बाकी सगळ्या भारतामध्ये समान नागरिक कायद्याची अत्यंत जास्त आवश्यकता ही नागरिकांना नेहमीच जाणवत असते. आपण एका देशाचे एक नागरिक असून देखील माझ्या बाजूच्याला वेगळा न्याय आणि मला वेगळा न्याय असं जर होत असेल तर हा देश एक कसा? आणि त्यामुळे समान नागरिक कायदा लागू करण्यासाठी नरेंद्र मोदी सरकारने काही पावलं उचलली. यामध्ये सगळ्यात पहिलं प्रोजेक्टसाठी राज्य निवडण्यात आलं ते म्हणजे उत्तराखंड. उत्तराखंडमध्ये 2022मध्ये एक समिती नेमल्या गेली. रंजना देसाई सरन्यायाधीश, सुप्रीम कोर्टाच्या माजी सरन्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली ही तज्ज्ञ समिती नेमण्यात आली आणि त्यांनी हा ड्राफ्ट बनवला. 2024मध्ये फेब्रुवारीमध्ये उत्तराखंड सरकारने या प्रस्तावाला मान्यता दिली आणि पहिल्यांदा समान नागरिक कायदा विधानसभेत मंजूर झाला. त्यानंतर हा कायदा राष्ट्रपतींकडे परवानगीसाठी पाठवण्यात आला आणि राष्ट्रपतींनी सुद्धा हिरवा कंदील दाखवत समान नागरिक कायद्याला परवानगी दिली. आता हा कायदा अंमलात कधीपासून येणार याची चर्चा होती आणि तो कायदा आज म्हणजे 27 जानेवारी 2025 पासून उत्तराखंडमध्ये अंमलात आणण्यात येणार आहे, अशी घोषणा पुष्करसिंह धामी तेथील मुख्यमंत्री यांनी केलेली आहे. अर्थात विवाह असतील, घटस्फोट असतील, लिव्ह इन रिलेशनशिपबद्दलचे कायदे असतील, या सगळ्या कायद्यांना आता एका साच्यात आणण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आता समान नागरी कायदा हा संपूर्ण देशभरामध्ये लागू होईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.